कसं काय मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉगमध्ये, NITTYA VLOGSमध्ये. तर आज मी ऑनलाईन भाजी मागवलेली आहे, तर ती मी कशी स्टोअर करते वगैरे ते तुमच्यासोबत शेअर करते, तुम्हालाही उपयोगी पडेल. सो स्टे ट्यून गाईज, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे मी सगळ्यात पहिलं स्प्राउट्स कडधान्य मागवलेले, त्याच्यानंतर कोबी, परत फ्लावर आणि इथे मी काय अद्रक मागवलेलं आहे. खूप छान आलं, भरपूर आलेलं आहे. आणि इथे मी चिकन मसाला मागवला आहे. तेल संपत आलेलं माझं, त्याच्यामुळे म्हटलं चलो एक थैली मागवून घेऊया. आणि इथे मी मागवलेल्या आहेत मिरच्या, परत बीटाची एक रेसिपी करणार आहे, तर शेवटपर्यंत बघत राहा तुम्ही व्लॉग. आणि इथे मी मॅगी मागवलेली आहे, मोस्ट इम्पॉर्टंट. <laughs> आणि इथे मी वाटाणे मागवलेत आणि शिमला मिरची काढून काढून लिटरली माझा हात दुखतोय, पण संपत नाही आहेत. <laughs> इथे मी कॉर्न मागवलेत. त्याच्यानंतर अभी क्या आहे, हां मॅगी. आणि हे जे काहीतरी होतं ना, बघू शकता, पुस्तक आलं आहे, पुस्तक पण नाही म्हणू शकत, एक दोनच पान आहेत त्याच्यात ब्लँक. हे मला फ्री म्हणून आलेलं आहे गाईस. आणि हे सगळं आपलं आहे. दूध आणि दहीसुद्धा मी मागवलेलं, तर दही पहिलं मी आता Fridgeमध्ये ठेवून दिलेलं आहे, दूध आता गरम करायला ठेवणार आहे. सो अशा प्रकारे मी हे सगळं मागवलेलं आहे. आता झटपट जेवणसुद्धा करायचं होतं. आणि येस, कोथिंबीर इथे बघू शकता, मला थोडीशी खराब आलेली आहे वन साईड, it's okay, होत असतं, नेक्स्ट टाईम बघू येईल चांगली. तर आता सगळ्यात पहिलं हे सगळं तर इथे नाही ठेवू शकत मी, Fridgeमध्ये आपल्याला ऑर्गनाईज करायचं आहे. तर इथे फ्रीज बघू शकता, इथे माझं दही सांडलेलं आहे, काय माहिती कसं काय कधी. सो ते पूर्ण तर मी काही डीप क्लिनिंग Fridgeचा करणार नाही आहे, घासणार नाही आहे. सो फक्त साफ करून घेते, ते जे काय सांडलं आहे ते काढून घेते प्रॉपरली. म्हणजे आपण जे आता भाज्या वगैरे ठेवत्या खराब नको व्हायला किंवा घाण नको व्हायला, त्याच्यामुळे. सो आता सगळं क्लीन करून घेते. आणि जे जे माझ्याकडे अगोदर होतं, इथे बघू शकता पालक, टोमॅटो, परत कोबी पण थोडासा होता, मिरची वगैरे. सो ते कसं ऑर्गनाईज करते आणि न्यूवालंसुद्धा मी कसं ऑर्गनाईज करते, खूप दिवस जातात भाज्या आपल्याला. सो इथे बघू शकता, हे सुद्धा क्लीन करून घ्यायचं, मेन तसंच नाही ठेवायचं, सगळं क्लीन करून घ्यायचं. आता इथे तुम्ही एक नोटीस करू शकता, जे अगोदरचं सामान होतं ना आणि जे मला रेग्युलर बेसिसवर लागतात ना, टोमॅटो, मिरची, हे सगळं आपल्याला रेग्युलर बेसिसवर लागतं, कोथिंबीर, कढीपत्ता, बरोबर. तर ते सगळं मी जे वरचं सेक्शन आहे, जे ड्रॉवर खोलायचं नाही, वरचं आहे ते झटपट, कारण की फोडणी वगैरे देताना सकाळची घाई असते आपल्याला, तर ते झटपट हाताखालीच ठेवायचं. सो त्याच्यामुळे इथे बघू शकता त्या ड्रॉवरमध्ये भाज्यांचा हे स्टोरेज आहे माझं, म्हणून मी ते कारलं ठेवलेलं आहे आणि फ्लावर, परत लिंबू, अद्रक, शिमला मिर्च, कोबी, बीटरूट, मिरच्या एक्स्ट्राचं आहे ना जे, ते तर जसं संपेल तसं मी ह्याच्यातून काढते. ह्या प्लॅस्टिकमध्ये खूप छान राहतं, जे ऑनलाईन आपण भाज्या घेतो त्याच्यामधून.
बाकी काहीच ठेवायची त्याच्यामध्ये किंवा बॉक्समध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये काही ठेवायची अशी काही गरज लागत नाही. माझ्या तर भरपूर दिवस जातं हे असं. तर हे स्टोरेज आहे, ते जेव्हा माझं तिकडच्या भाज्या संपतील वरच्या हाताखालच्या, तेव्हा मी ह्या काढते. सो अशा प्रकारे मी ऑर्गनाईज करून ठेवते. इथे बघू शकता मिरची अजून मी तिथे ठेवलेल्या आहेत, कारण की ज्या ह्या संपतील तेव्हा मी त्या काढेन, कारण की आता त्या जर मी ह्याच्यावर ठेवल्या तर पहिलं त्याच यूज होणार, आपल्या ज्या अगोदरच्या ते तशाच राहतात. त्याच्यामुळे तिथे मी अद्रक, शिमला, कोबी, परत टोमॅटो आणि हे मी माझं हिरवं वाटण आहे ते सुद्धा ठेवलेलं आहे. हे मला लगच्या लगेच लागतं. वरती आहे कोथिंबीरचा डब्बा. हा माझा कोथिंबीरचा डब्बा एक नंबर आहे. ह्याच्यात कोथिंबीर एक महिना जशी त्या तशी राहते गाईज. आणि वाटाणे सोललेले ते सोलायचेत अजून. आणि तिथे स्वीटकॉर्न. आणि हे मी असं वरती का ठेवते, आत्ता जे मला लगेच झटपट लागणाऱ्या गोष्टी आहेत ना ते मी अशा वर ठेवून देते. सो खूप इझी पडतं आपल्याला, आपल्याला समजतं पण आपल्याकडे काय काय आहे, काय संपलं आहे, काय मागवायचं आहे. सो अशा प्रकारे ऑर्गनाईज करून ठेवा तुम्हीसुद्धा, खूप उपयोगीत पडतं. आणि वरच्या सेक्शनमध्ये मी सगळे माझे मसाले ठेवते. तसे तर मी आता जे मला रोजच्या बेसिसवर लागतात ते मी माझ्या मसाल्यांच्या डब्यातच डायरेक्ट ठेवून घेतलेलं आहे. पण बिर्याणी मसाला म्हणा, चिकन मसाला वगैरे हे आपल्याला खूप रेअरली लागतं, काही डिश वगैरे आपण स्पेशल बनवल्या तर. आणि हे जे आहेत ना, हे बॉक्समध्ये मी जे सुट्टे मसाले आपण घेतो ते फोडल्यानंतर असेच नाही ठेवू शकत, ते पडतात वगैरे, तर मी या बॉक्समध्ये ठेवते. सो अशा प्रकारे मी ऑर्गनाईज करते. त्यानंतर पीठ जे आपण मागवलेलं त्याचा मी मस्त असा हलवा बनवायला घेतलेला आहे आणि डॅम शुअर खूप छान आणि मस्तच लागेल. मी तुम्हाला एंडिंगला सांगेनच गाईज. I think me second time try करते. खूप मी लहान असताना, मे बी लहान म्हणजे स्कूल डेजमध्ये वगैरे असताना मी एकदा ट्राय केलेला, नववी दहावीला असताना, खूप छान झालेलं मस्त. पण तेव्हा मम्मी होती, मम्मीच्या आईच्या गायडन्सखाली केलं, सगळं चांगलंच होतं. सो केलेला. त्याच्यानंतर मी इथे मस्त अशी व्हेज दम बिर्याणी बनवायला घेतलेली आहे, कारण की आहे माझा उपवास. सो आता म्हटलं चपाती, भाजी, भात, डाळ तर नेहमीच खातो उपवासाला. सो मस्त अशी व्हेज दम बिर्याणी आणि स्वीट्समध्ये देवालासुद्धा वेगळं, नेहमी खीर बीर देण्यापेक्षा, खीर वगैरे देण्यापेक्षा म्हणलं चला आज बीटाचा हलवाच देऊ. इथे माझी बिर्याणी छान अशी रेडी झालेली आहे मस्त. इथे मी थोडीशी ग्रेव्ही केलेली आहे आणि गाजरचा हलवा इथे रेडी झालेला आहे. सो आता मस्त जेवण करूया आणि केलंसुद्धा मी मस्त जेवण आणि भारी झालेलं. सो लाईक, शेअर, सबस्क्राईब करा गाईज.